भारतामध्ये क्रिकेट हा सर्वात मोठा गेम कन्सिडर केला जातो आणि क्रिकेट हे फक्त मनोरंजनाचंच साधन नाही, तर त्यासोबतच लोकांच्या भावना, महत्त्वाकांक्षा जुडल्या जातात. आपल्या भारतात तर हे ऑब्वियस होतं आणि आपण पर्टिक्युलर एखाद्या प्लेयर्सचे फॅन बेस आणि बाकीच्या गोष्टी क्रिएट करतो, तर हे इंडियामध्ये खूप जास्त पाहायला मिळतं. तर आता यावरूनच मी ज्याबाबत गोष्ट करणार आहे ते म्हणजे हार्दिक पांड्याला नवीन कॅप्टन मुंबई इंडियन्सने बनवण्यात आलं आणि सोबतच रोहित शर्माला काढण्यात आलं. तर आता यावरून खूप सारे वादविवाद निर्माण होत असताना पाहायला मिळतात आणि ऑब्वियसली तुम्ही जर आत्ता जाऊन मुंबई इंडियन्सच्या ऑफिशियल पेजेसचा कमेंट सेक्शन चेक केला तर तुम्हाला त्यावरती भरपूर साऱ्या अशा कमेंट्स पाहायला मिळतील ज्या निगेटिव्ह साईडमध्ये आल्यात आणि कॅप्टन हार्दिक पांड्याबाबत मुंबई इंडियन्सच्या फॅनमध्ये जे काय आहे ते भरपूर जास्त नाराजीचं वातावरण तयार झालेलं पाहायला मिळतं आहे. तर यावर नाराजी व्यक्त होण्याचं कारण हे स्वतः हार्दिक पांड्या आहे, कारण एकतर तो दोन वर्ष गुजरातमध्ये खेळला, पण हा जरी मुद्दा नसला तो दुसऱ्या फ्रँचायझीकडून खेळला तरी त्याने दुसऱ्या फ्रँचायझीकडून खेळताना ज्यावेळेस मुंबई इंडियन्ससारख्या टीमची जी काही प्रतिमा जी आहे तर ते इंटरव्ह्यूमध्ये बोलताना एक चुकीच्या पद्धतीने दाखवलं गेलं ते आणि ऑब्वियसली पुढच्याच आठवड्यात रोहित शर्माने जो इंटरव्ह्यू घेतला त्यात रोहित शर्माने पण त्याला रिकाउंटर ॲन्सर दिलं गेलेलं होतं. तर या सगळ्या गोष्टी घडत असताना पाहायला मिळत असताना मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला परत बोलवून कॅप्टन करणं हे कुठेतरी पटत नाही. एक वेळ सूर्यकुमार यादवला जरी त्यांनी कॅप्टनशिप ऑफर केली असती तरी ते देखील चाललं असतं. मुंबई इंडियन्सच्या फॅन त्यांच्याकडं लॉयल तेवढ्याच पद्धतीने पाहायला मिळाले असते. रोहित शर्मा ज्यांनी दहा वर्ष कॅप्टनशिप गाजवली, दहा वर्षात टोटल सहा I P L ट्रॉ पाच I P L trophies आणि एक चॅम्पियन्स लीगमधले ट्रॉफी अशा टोटल सहा ट्रॉफीज मुंबई इंडियन्सला जिंकून दिल्या. मुंबई इंडियन्सचा सगळ्यात सक्सेसफुल आणि I P एलचा सगळ्यात सक्सेसफुल कॅप्टन ज्याला कन्सिडर केला जातं, तर त्याला कुठल्याही कदाचित प्रायर नोटीस किंवा प्रायर डिस्कशनशिवाय काढलं गेलं का, हा खूप सारा मोठा मुद्दा आपल्यासमोर उपस्थित राहिलेला पाहायला मिळतो. आता महत्त्वाची बाब म्हणजे कॅप्टन रोहित शर्मा कदाचित स्वतःहून या पोझिशनवरून खाली आला असावा अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण कॅप्टन रोहित शर्मा खरं टीम इंडियाचा रेड बॉलचं कॅप्टनशिप अजून आहे आणि त्या रेड बॉल कॅप्टनशिप करत असताना ऑलरेडी नऊ कसोटी सामने पुढे कार्यरत आहेत आणि त्या कसोटी सामन्यांमधून तो खेळणार असल्यामुळं I P एलमध्ये कदाचित तो कमी सामने खेळण्याची शक्यता आहे आणि सोबतच I P एलच्या त्याच्या बॅटिंग करण्याच्या ह्याच्यावरती तो स्वतः कदाचित शाश्वत नाही आहे, त्यामुळं मग त्याने ही कॅप्टनशिप स्वतःच हार्दिक पांड्याकडे द्यावी अशी एक चर्चा टीम मॅनेजमेंटसोबत केली असण्याची शक्यता जी काही आहे तर ती देखील वर्तवली जात आहे. सोबतच Rohit Sharma T twenty world कपचा captain करण्याचं त्याने जे काही आहे ते चिन्ह दाखवलेले आहेत नुकत्याच दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये इंडियाकडून.